क्रमांक 3 ची गाडी या ठिकाणी सेमी आणि तास क्रमांक 5
गट नंबर 5 मध्ये विजय गाडी झालेली आहे. गाव कुठलं? हा,
जय झोटिंगदेव प्रसन्न सिया मच्छिंद्र ठोंबरे खोनी डोंबिवली या दोन गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल दिलेला आहे मेगा फायनल साठी.
आपल्या नंदीचं नाव? नांद्या. त्याच्या जोडीला रायफल खांडेकरांची.
खंडचकरांची.
गाव कुठलं?
खंडच.
खंडच. रायफल 5 मध्ये गट विजय झाले. 5 नंबर गटात विजय गाडी झालेली आहे.
पण या ठिकाणी निर्गमन करून मोकळं झालं पाहिजे.
गाव कुठलं? वर्णेकरांचा किंमत.
सुटला सुटला गाडी क्रमांक या मैदानात 6 सुटला आणि 6 मध्ये लढत चालू 4 गाड्या पाहत आहेत, 9 गाड्या नोंद आहेत त्या गटामध्ये आणि 4 जण पळत आहेत.
आणि त्याच्या जोडीला गाव कुठलं? नाव काय नंदीचं? नांद्या. ड्रायव्हर कोण होतं? 6 मध्ये विजय गाडी झाली आहे. फायनलसाठी, सेमी फायनलसाठी पात्र झाले.
सोडा 7 सोडा ती गाडी धरण्याचा प्रयत्न करा आणि 4 जण सुंदर अशी लढत चालू आहे.
गाव कुठलं? कुठला आहे हो? रायफल घरचा साज वजीर.
कोण होतोय 7वा बैलगाडी मालक सेमीला पात्र आणि कोण होतोय मेगा सेमीला पात्र.
आणि ड्रायव्हर कोण होतं? आणि मोबाईल नंबर तुमचा?
सुंदर अशी लढत चालू आहे आणि सुंदर अशा गाड्यांच्या मध्ये
8657 92 3003.
मध्ये विजय गाडी झाली आहे. सेमी फायनलसाठी पात्र आहे. गाव कुठलं?
आणि
आपल्या नंदीचं नाव? हिरा. आणि त्याच्या जोडीला सरकार. त्यांचा सरकार. ड्रायव्हर कोण होतं? भाया ड्रायव्हर.
सुटतो या मैदानात सुटला सुटला आणि 5 गाड्यामध्ये लढत.
मोबाईल नंबर
गाड्यावर लक्ष द्या, 5 गाड्या पळतायत.
88 88.
कोण गटासाठी पात्र आणि कोण या ठिकाणी मेगा लक्ष द्यावं लागणार आहे.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. गट नंबर 8 मध्ये विजय गाडी झाली आहे.
बऱ्यापैकी गाड्या पास झालेल्या आम्हाला कळतात.
फायनलसाठी पात्र आहे.
सज्ज राहायचे 11 ते 25 वाले सज्ज राहा.
गाव कुठलं? आणि आपल्या नंदीचं नाव?
2 नंबरला हातात मोबाईल बघणार, मागून गाड्या सुटतायत.
ड्रायव्हर कोण होतं?
अवघड आहे.
तुमचा मोबाईल नंबर?
खाली एक स्पीड पाहिजे मला वाटतंय, कारण सुट्टी
47 21.
त्याच्या जोडीला कोण होता?
मेकर या ठिकाणी गाड्या सुटल्या की लगेच या ठिकाणी मोबाईल मध्ये.
त्याच्या जोडीला 8 मध्ये विजय गाडी झाली आहे. सेमीसाठी पात्र आहे.
सोडा 9
करमाळे.
दोनच गट खाली राहिले, 9 आणि 10 खाली राहिलाय.
नाव नंदीचं? नंदीचं नाव पिंट्या.
11 ते 25 वाले सज्ज राहायचे. 11 ते 25 15 गट बरोबर जाणार आहेत गाड्या.
आणि ड्रायव्हर कोण होतं?
झुपाय घ्या. 11 ते 25 वाले गाड्या झुपाय घ्या.
तुमचा मोबाईल नंबर? Mobile number? हां,
सुटला सुटला या मैदानातला 9 सुटला आणि 9 मध्ये 6 गाड्या.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
निकाल 9 निकाला तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी अनिकेत विजय वाघ 6 समर्थ बादल बँक दुधोंडी 7 वरती वाघजाई माता बाबू 8 वरती लोरान देवी प्रसन्न मोरदरी आणि 9 500 रुपयाचं बक्षीस आहे.
मेगा फायनलसाठी पात्र झाले 7 गट नंबर 7 मध्ये रायफल आणि लक्षा. गट नंबर 8 मध्ये मेगा फायनलसाठी पात्र झालेले आहे. गाव कुठलं? गाव?
या ठिकाणी आता सुंदर अशी गाडी पळवली सूरज ड्रायव्हर मोळकरांनी, त्याबद्दल या ठिकाणी माऊली ग्रुप खेड नांदगिरी याच्याकडून सूरज ड्रायव्हरसाठी 500 रुपयाचं बक्षीस.
आपल्या नंदीचं नाव? तुमचा मोबाईल नंबर? ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
सेमीसाठी शुभेच्छा. त्याच्या जोडीला नाव काय?
चेतन ड्रायव्हर सूरज ड्रायव्हर मोळकर, चला या पटपट आपापलं बक्षीस घेऊन जा.
तुफान. गाव कुठलं? गाव?
6वा गट घ्या इकडे. आणि गट क्रमांक 6 मध्ये या ठिकाणी मेगा फायनल साठी तास क्रमांक 2 मधून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळवली म्हाडा ड्रायव्हरनी, त्याबद्दल
बघा, मेगा फायनलसाठी पात्र झाला 8 मध्ये. तुमचा मोबाईल नंबर? सेमी क्रमांक पात्र झालाय. गट नंबर 9 मध्ये विजय गाडी झाली आहे. गाव कुठलं? आपल्या नंदीचं नाव?
त्याच्यावर ड्रायव्हर नाही, लक्ष द्या.
कांजीर. मोबाईल नंबर तुमचा?
गट क्रमांक 10 हा पूर्ण बाद आहे.
त्याच्या जोडीला कोण होता? त्याच्या जोडीला कोण होता?
येऊ द्या 11 ते 15 वाले चला बघा दिला
सेमीसाठी पात्र झाले गट नंबर 9 मध्ये. कुठलं? लिंबूत. लिंबूतकरांचा रायफल. तुमचा मोबाईल नंबर?
अभिजित काकडे.
अभिजित काकडे यांचा रायफल. मोबाईल नंबर तुमचा?
9665889911.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. 9 मध्ये मेगा फायनलसाठी पात्र झाले आहे.
काय होतंय आपल्याला मागे 15 बसायचं नाही.
गाव कुठलं? किनेकरांचा हरण्या.
माती लावायची, लगेच खाली जायचं.
ड्रायव्हर कोण होतं?
राजापूरचं.
आणि त्याच्या जोडीला?
लकी.
लकी.
घरचाच बैल आहे.
घरचा साज. तुमचा मोबाईल नंबर?
8381027798.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा. नंदीचं नाव काय?
लकी. लकी.
लकी. कितव्या गटात पळाला? नवव्या गटात. गाडी कशी पळाली आज?
चांगली पळाली.
तुम्हाला सेमीसाठी शुभेच्छा.
राहिलेले बैलगाडी मालक.